ओम म्हणजेच ध्वनीचे मूळ स्वरूप. ओम हा शब्द नाही तर विश्वाच्या निर्मितीचा प्रथम नाद आहे. ओम हा तीन शब्दांनी बनलेला आहे, अ, उ, म. अ म्हणजेच उत्पत्ती, ब्रह्म, उ म्हणजेच स्थिती, विष्णू आणि म म्हणजेच लय, महेश. अनेक प्राचीन धर्मग्रंथ, वेद, वेदांत, भगवद्गीता व पातंजल योगसूत्रात देखील या ध्वनीचा उल्लेख आहे. मंडूक उपनिषद हे पूर्णपणे या ध्वनीवर आधारित आहे. पातंजल योगसूत्रात म्हटले आहे, तस्य वाचकः प्रणवः, म्हणजे ईश्वराचा नाद म्हणजेच ओम. ओमचे रोज उच्चारण केल्यामुळे शरीराला असंख्य फायदे मिळतात. शरीर, आत्मा आणि मन यांचा उत्तम संगम साधणारा शब्द म्हणजेच ओम. शरीराला मिळणारे असंख्य फायदे व याचा उच्चार नेमका कसा करावा याविषयी आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, मी कोमल पाटील, Swasthaanandam_Marathi या आपल्या youtube चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. ओम उच्चारण केल्यामुळे शरीराला व मनाला असंख्य फायदे मिळतात. तर कोणकोणते फायदे मिळतात हे प्रथम आपण जाणून घेऊयात. सर्वात प्रथम फायदा म्हणजे ओम उच्चारण रोज केल्यामुळे मेंदू शांत व एकाग्र होतो, कारण मेंदूमध्ये कंपने निर्माण होतात, त्यामुळे अल्फा वेव्ज निर्माण होतात व त्यामुळे मेंदू शांत व एकाग्र व्हायला मदत होते. त्याच पद्धतीने मेंदूचा जो फ्रंटल पार्ट आहे, फ्रंटल लोब आहे, तो देखील डेव्हलप व्हायला यामुळे मदत होते. विद्यार्थ्यांनी जर ओमचे रोज उच्चारण केले तर त्यांची स्मरणशक्ती असंख्य पटीने वाढते, त्यामुळे त्यांनी देखील ओमचे उच्चारण रोज करावे. दुसरा फायदा, ओमचे रोज उच्चारण केल्यामुळे मानसिक ताणतणाव, चिंता कमी होते, कारण कार्टिसोल नावाचे स्ट्रेस हार्मोन यामुळे कमी व्हायला मदत होते. तसेच पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टीम सक्रिय होते आणि त्यामुळे मन शांत होण्यास मदत होते, ताणतणाव कमी व्हायला मदत होते. तिसरा फायदा, रक्तदाब नियंत्रित व्हायला नक्कीच यामुळे मदत होते. वाढलेला रक्तदाब, हृदयाची गती यामुळे नियंत्रित होते. उच्च रक्तदाबाची समस्या असेल तर त्यांनी ओम उच्चारण रोज केल्यामुळे त्यांना नक्कीच याचा फायदा मिळेल. तसेच थायरॉइडची समस्या असेल तर त्याला देखील ओम उच्चारणाचा फायदा मिळतो, कारण ज्यावेळेस आपण ओम उच्चारण करतो त्यावेळी आपल्या गळ्यामध्ये कंपने निर्माण होतात आणि आपली जी थायरॉइड ग्लँड आहे ती सक्रिय व्हायला मदत होते आणि थायरॉईड हा आपला कमी होण्यास नक्कीच मदत होते. तर ज्यांनाही थायरॉईडची समस्या आहे त्यांनी देखील ओम उच्चारण रोज करावे. त्याच पद्धतीने ज्यांना झोप येत नाही त्यांनी झोपण्याआधी जर ओमचे उच्चारण केले तर त्यांची झोप देखील सुधारण्यास मदत होते. रोज ओमचे उच्चारण केल्यामुळे आध्यात्मिक प्रगती व्हायला देखील मदत होते, कारण आपल्या शरीरात 7 मुख्य चक्रे आहेत, तर ती सक्रिय व्हायला ओम उच्चारणामुळे नक्कीच मदत होते. तर असे असंख्य शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक फायदे ओम उच्चारण केल्यामुळे आपल्याला मिळतात. परंतु ओमचे उच्चारण नेमके कसे करावे हे आपण आता जाणून घेऊयात. त्यासाठी शांत जागा निवडा. तुम्हाला कम्फर्टेबल असेल, आरामदायक असेल अशा ध्यानात्मक आसनात बसा. या पद्धतीने तुम्ही सुखासनात किंवा अर्धपद्मासन किंवा पूर्ण या पद्धतीने पद्मासनात बसले तरीही चालेल. जी स्थिती तुम्हाला आरामदायक असेल अशा स्थितीत तुम्ही बसा. तर अशा स्थितीत बसल्यानंतर पाठीचा कणा मात्र सरळ ठेवा, खांदे आपले सैल सोडा. दोन्ही हातांची या पद्धतीने ध्यान मुद्रा, पहिला आणि दुसरा बोट एकमेकांना जोडून घ्या आणि आपल्या मांड्यांवर ठेवा. हळूवार डोळे बंद करा. सर्वात प्रथम पाहून घ्या, जर तुम्हाला माहीत नसेल तर पाहून घ्या आणि मग नंतर या पद्धतीने तुम्ही सराव करा. सर्वात प्रथम दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडत सोडत अ, उ आणि म चं उच्चारण करायचं आहे. अ हा 2 सेकंदासाठी, उ हा 3 सेकंदासाठी, म हा 5 किंवा 6 सेकंदासाठी उच्चार करावा. तर सुरुवात करूयात. अ, अ, दीर्घ श्वास घ्या, हळूहळू सोडा.
दोन्ही हात एकमेकांवर घासून घ्या, डोळ्यांवर ठेवा आणि हळूहळू आपले डोळे उघडून घ्या. अशा पद्धतीने सुरुवातीला 5 ते 11 वेळेपासून सुरुवात करा आणि हळूहळू तुम्ही 21, जसं तुम्हाला वेळ असेल त्या पद्धतीने तुम्ही वाढवत न्या. सकाळ, संध्याकाळ व झोपण्यापूर्वी ज्यावेळेस पोट रिकामे असेल त्यावेळेस ओम उच्चारण करणे फायदेशीर ठरते. तर नक्की सुरुवात 5 ते 11 वेळाने करा. झोप येत नसेल तर नक्की तुम्ही झोपण्यापूर्वी देखील ओम उच्चारण सुरुवात करा. कमीत कमी 7 दिवस या ओमचे उच्चारण या पद्धतीने करून पहा. तुम्हाला असंख्य बदल तुमच्या शरीरात जाणवतील. मनावरचा ताण कमी झालेला दिसेल, शरीराला असंख्य फायदे देखील मिळतील आणि आध्यात्मिक प्रगती व्हायला देखील आपल्याला मदत होईल. तर असा हा पूर्ण शब्द ओम याचे तुम्ही नक्की उच्चारण करा. अशा पद्धतीने ओमचे उच्चारण कमीत कमी 7 दिवस करून पहा. तुम्हाला कोणकोणते अनुभव आले हे देखील कमेंटद्वारे कळवा. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या आणि योग करा. हरिओम.